हा सर, वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य सेवा जी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून आपण देत आहात.
होय.
कशा पद्धतीची सेवा आहे, किती कर्मचारी या उपक्रमामध्ये सहभागी होतात आणि काय माहिती द्याल?
अ, गेल्या एकोणीस वर्षापासून हा उपक्रम आमचा अव्याहतपणे चालू आहे. यामध्ये आम्ही जवळपास दहा तास दहा दिवस स- सहभागी होतो. याच्यामध्ये जवळपास एकशे दहा किलोमीटर आम्ही वारकऱ्यांच्या सेवेसोबत मार्गक्रमण करत असतो आणि या पथकामध्ये सात कर्मचारी आणि दोन डॉक्टर सहभागी होत असतात. यामध्ये आम्ही औषध गोळ्या देतो, इंजेक्शन देतो आणि आपण बघतो की बऱ्याच वारकऱ्यांना प्रवासादरम्यान लूज मोशन होतात, वॉमिटिंग होतात, डिहायड्रेशन होतं, तर त्यांच्यासाठी मी सलाईन सलाईनसुद्धा तिथे लावतो. आणि ही गेल्या एकोणीस वर्षापासून उपक्रम चालू आहे आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो, आनंद होतो आहे की यामध्ये जसे आता माजी कर्मचारी सहभागी होतात, तसे काही प्रसंगी आमचे निवृत्त कर्मचारी सहभागी झालेले आहेत. आणि हा या सगळ्या उपक्रमामध्ये काही समाजात दानशूर व्यक्ती आहेत, संस्था यांचासुद्धा खूप मोठा सहभाग होतो आणि जवळपास सात ते आठ लाख रुपयाचे आम्ही औषधं सगळी ह्या दरम्यानमध्ये पेशंटसाठी वापरतो. ही पूर्णपणे आम्ही मोफत सेवा देत असतो आणि यामध्ये जसं आम्ही इथं रुग्णसेवा करताना आम्हाला आत्मिक समाधान मिळतं, तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा कमी जास्त समाधान आम्हाला ह्या वारकऱ्यांच्या सेवे सेवेमध्ये मिळतं. आणि आपण बघतो की श्रद्धा, परंपरा आणि संस्कृती ह्या सगळ्याचं मिलन आपण ह्या अनेक स सातशे वर्ष परंपरा असलेल्या ह्या आपण वा वारीमध्ये पाहतो. आणि मला असं वाटतं की ही आपली महाराष्ट्राची खूप मोठी वैभवशाली परंपरा आणि सर्वधर्म समभाव जे आपण शब्दप्रयोग बऱ्याच ठिकाणी करतो, तर प्रत्यक्ष सर्वधर्म समभाव स समभाव जो आहे ह्यामध्ये आपण ह्या वारीमध्ये पाहायला मिळतो. आणि ईश्वरचरणी, पांडुरचरणी आम्ही प्रार्थना करतो की ही आमच्या हातून ही अगदी तसं पाहिलं तर लाखो वारकरी असतात, त्याच्यामुळे की आम्ही पंधरा वीस वारकरी सेवा करतो, पण जी काही आमच्या ही खारीचा वाटा आम्ही उचलतो यासाठी आम्हाला परमेश्वर अधिकाधिक बळ देवो आणि आमच्या हातून ही सेवा नित्य घडत राहो अशी मी पुनश्च प्रार्थना करतो.